नमस्कार माझ्या शेतकरी बंधूंनो, तुम्हाला जर ग्रामीण घरकुल योजनेसाठी फॉर्म भरायचा आहे पण तुमच्याकडे जमीन नाही किंवा त्या घर बांधण्यासाठी जागा नाही आहे, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. होय, तुम्हाला मिळणार आहे एक लाखाचं अनुदान आता घर बांधण्यासाठी, जमीन खरेदी करण्यासाठी. हे अनुदान कसे मिळणार, किती मिळणार आणि कोठे मिळणार हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा. आणि या चॅनलवर जर तुम्ही नवीन असताल तर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. या योजनेचं नाव आहे पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल भूखंड खरेदी आर्थिक योजना. तर ग्रामीण भागातील ज्या नागरिकांकडे स्वतःचे घर नाही, घर बांधण्यासाठी त्यांच्याकडे जमीन नाही, त्या त्यांच्यासाठी महाराष्ट्र सरकारने एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. तर आता अशा पात्र लाभार्थ्यांना जमीन खरेदी करण्यासाठी आर्थिक मदत म्हणून या योजनेअंतर्गत तुम्हाला भूखंड खरेदीसाठी काही पैसे किंवा अनुदान मिळणार आहे. या योजनेअंतर्गत पाचशे चौरस फुटापर्यंतच्या भूखंडासाठी रुपये एक लाखपर्यंतचे अनुदान मिळेल. जर जमिनीची किंमत एक लाखापेक्षा कमी असेल तर ती पूर्ण रक्कम दिली जाईल. हे अनुदान पंतप्रधान आवास योजना, ग्रामीण रमाई शबरी पारधी आणि मोदी आवास घरकुल योजनेच्या अंतर्गत सर्व लाभार्थ्यांना उपलब्ध असेल. योजनेच्या अंतर्गत एक खास तरतूदसुद्धा केलेली आहे. जर वीसपेक्षा जास्त लाभार्थ्यांनी एकत्र येऊन हाऊसिंग सोसायटी किंवा हाऊसिंग कॉलनी जर तयार केली असेल तर त्यांना रस्ते, पाणी, वीज यासारख्या मूलभूत सुविधांसाठी जमीन खरेदी करण्यासाठी अतिरिक्त वीस टक्के आर्थिक मदत मिळेल. या आर्थिक अतिरिक्त जमिनीची मालकी ग्रामपंचायतकडे राहील, ज्यामुळे वसाहती अधिक सुनियोजित होतील. या महत्त्वपूर्ण निर्णयामुळे अनेक गरजू कुटुंबांना स्वतःचे घर घेण्याचे स्वप्न पूर्ण करणे सोपे होईल आणि सर्वांसाठी घर हे जे आपले पंतप्रधान मोदी साहेब आहेत यांचे स्वप्नसुद्धा पूर्ण होईल. तर ज्या माझ्या बंधू आणि भगिनींना स्वतःचे घर नाही आणि ते घर बांधण्यासाठी स्वतःची जमीन नाही, त्यांनी आपले नाव आणि आपले गाव या कमेंट बॉक्समध्ये टाकायचे आहे, म्हणजे मी तुम्हाला याविषयी अधिक माहिती देऊ शकेल. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि गरजूपर्यंत पोहोचवण्यासाठी सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.